शेतकरी बांधवांनो, आपल्या घरातला माणूस शेतीची काम करत असतो, जनावरांची देखरेख करत असतो, शेतात मशागत करत असतो आणि एवढं मेहनतीचं काम करताना अपघाताचा धोका कायमच त्याला असतो. अशा कठीण प्रसंगी कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा म्हणून सरकारने सुरू केली आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना. या व्हिडिओमध्ये आपण योजनेतील नवीन MahaDBT अपडेट, कोणाला किती मदत मिळते, कोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज कसा करायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत. त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे काळजीपूर्वक नक्की बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. योजनेचा उद्देश काय आहे सुरुवातीला ते समजून घेऊया. आपल्या राज्यात दरवर्षी हजारो शेतकरी आणि शेतमजूर अपघाताला बळी पडतात. त्यांच्यावर अवलंबून असलेले कुटुंब अचानक अडचणीत येते. हेच लक्षात घेऊन शासनाने शेतकरी व शेतमजुरांच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. अपघातानंतर लगेच कुटुंबाला प्रारंभिक आर्थिक मदत मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता यासाठी नेमकं कोण पात्र आहे? ही योजना खालील सर्वांना लागू होते, जसे की महाराष्ट्रातील अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील शेतकरी समावेश यात होऊ शकतो. शेतमजूर, जमीन नसली तरी शेतात काम करणारे मजूर देखील पात्र आहेत. पुरुष तसेच महिला दोघांनाही सुविधाही लागू आहे. अपघात कुठेही झाला तरी चालतो, शेतात, रस्त्यावर, घरात किंवा इतर ठिकाणीही चालतो. आता किती आर्थिक मदत मिळते तर तेही तुम्हाला सविस्तर सांगते. ही मदत नेमकी काय आहे समजून घेऊ. अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये मिळतात. कायमस्वरूपी अपंगत्व जर का आलं तर एक लाख रुपयांपर्यंत मिळतात. अंशतः अपंगत्व आल्यास तीस हजार ते पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत रक्कम मिळते आणि अपघातातील उपचारासाठी मदत पंचवीस हजार पर्यंत मिळू शकते. सर्व पैसे थेट डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. महाडीबीटीचा नवीन बदल नेमका काय आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते समजून घेणार आहोत. आधी या योजनेत अर्ज करण्यासाठी तालुका कार्यालयात जावे लागायचे, पण आता मोठा बदल करण्यात आला आहे. पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन MahaDBT वरून करता येते. कागदपत्र अपलोड करायचे असल्यास, अर्जाची पडताळणी करायची असल्यास, मंजुरी व पैसे जमा सगळं काही डिजिटल तुम्ही करू शकता. आता यामुळे वेळही वाचतो आणि हो, शेतकऱ्यांचं कामही सोपं होतं. अर्ज कसा करायचा हे महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सविस्तर सांगते. नंबर एक, MahaDBT पोर्टल उघडायचंय. ब्राउझरमध्ये MahaDBT सर्च करायचं आणि अधिकृत पोर्टल उघडायचं. नंबर दोन, लॉग इन करायचं. आधार ओटीपी वापरून सहज लॉग इन करता येतं. नंबर तीन, स्कीम विभागात जायचं, agriculture डिपार्टमेंट निवडायचं आणि नंबर चार, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना हे निवडायचं.
नंबर पाच, फॉर्ममध्ये जी काही माहिती आहे ती सविस्तर भरायची. अपघात झालेल्या व्यक्तीचे नाव, अपघाताची तारीख व ठिकाण, जखमीचे स्वरूप, हॉस्पिटलची माहिती, कुटुंबातील अर्जदाराची माहिती, सोबतच बँक खाते तपशील देखील तपासायचं. नंबर सहा, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात तर तेही सांगते. कागदपत्रे कोणते अपलोड करायचे? आधार कार्ड, सातबारा उतारा, शेतमजूर ओळखपत्र, अपघाताचा एफ आय आर किंवा पंचनामा, हॉस्पिटल रिपोर्ट, मेडिकल सर्टिफिकेट, मृत्यू प्रमाणपत्र लागू असल्यास बँक पासबुकची प्रत, अर्जदाराचा फोटो व त्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन I D मिळेल. हा नंबर भविष्यातील ट्रॅकिंगसाठी जतन करून ठेवा. प्रक्रिया किती दिवसात पूर्ण होते तेही तुम्हाला सविस्तर सांगते. अर्ज सबमिट झाल्यानंतर तालुका स्तरावर पडताळणी होते. जिल्हा स्तरावर मंजुरी पूर्ण झाल्यावर मदत थेट ही खात्यात जमा होते. साधारण तीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी यासाठी लागतो, पण कागदपत्र पूर्ण असतील तर प्रक्रिया ही लवकर होते. लक्षात ठेवा, अपघातानंतर F I R, hospital report घेतल्याशिवाय दावा स्वीकारला जात नाही. मृत्यू किंवा अपंगत्व हे अपघाताजन्य असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हो, त्यासोबतच अर्ज वेळेत करा, विनाकारण विलंब टाळा आणि शेतकरी बांधवांनो, ही योजना शेतकरी कुटुंबासाठी जीवनदायी ठरू शकते. आता अचानक झालेल्या अपघातानंतर आर्थिक मदत मिळण्यासाठी तुम्ही MahaDBT वरून तातडीने अर्ज करू शकता आणि याचा लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर गावातील शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं आहे, आपल्या Palvi Agrico marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये. सोबतच आपल्या हिंदी चॅनलवर देखील एक फेरफटका नक्की मारायचा आहे. धन्यवाद.